नगर दक्षिण उर्फ अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ मी तुमचे सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि तुम्हाला संबोधित करण्यासाठी आपले सर्वांचे नेते आपलं सर्वांचं दैवत खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची कळवळ असणारा देशातील एकमेव नेता म्हणून ज्या नेत्याकडे पाहिलं जातं असे आदरणीय पवार साहेब व्यासपीठावरील सर्व मान्यवर मला आता माफ करतील कारण मला उशीर झाला थोडा त्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेले माझे सर्व तरुण सहकारी माझी ज्येष्ठ मंडळी तुमच्या या ठिकाणी या आशीर्वाद यासाठी घेण्यासाठी मी आलेलो आहे अरे या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासून प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे या मतदारसंघातील अनेक गोरगरिबांचे आश्रू पुसण्यासाठी मला तुमच्या आशीर्वादाची या ठिकाणी गरज आहे कारण लोकसभेची निवडणूक ही सर्वात महत्वाची निवडणूक आहे ती म्हणजे देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे कारण आज देशामध्ये लोकशाही जिवंत राहते का नाही हा प्रश्न आपल्या सर्वांसमोर आज या ठिकाणी उपस्थित आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना संविधानच राहतं का नाही ही प्रश्न आपल्या सर्वांसमोर उपस्थित आहे एवढाच ही निवडणूक सर्वात महत्वाची निवडणूक म्हणून या लोकसभेच्या निवडणुका निवडणुकीकडे आज आपण या ठिकाणी पाहत आहे बऱ्याच वेळा आपण ग्रामपंचायतच्या निवडणुकीला महत्व देतो त्यानंतर त्यानंतर पंचायत समिती जिल्हा परिषद आणि विधानसभा आपल्याला वाटतं जाऊ द्या दे देशाची निवडणूक आहे लोकसभेची निवडणूक जाऊ द्या काय करायचं आपल्याला देशाच्या निवडणुकीचं पण खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या सर्वांच्या भविष्य भविष्यासाठी जी निवडणूक महत्वाची असेल ती म्हणजे लोकसभेची निवडणूक ती म्हणजे देशाचे भवितव्य घडवणारी निवडणूक आज शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे करायचे म्हणलं तर आपल्याला केंद्राच्या केंद्रीय सत्तेमुळेच काही के कायदे होत असतात केंद्राची सत्ता महत्वाची असती आपला भारत देश एक काळ आपण कृषी प्रधान देश म्हणून त्या भारत देशाकडे आपण पाहत होतो त्या भारत देशातला जर कोणाला कृषी मंत्री विचारलं तर सांगता येणार नाही आदरणीय साहेबांनी कृषी मंत्री असताना जे काही शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले ते आजपर्यंत अद्यापपर्यंत कुणीही असे निर्णय घेतलेले नाही म्हणजे खऱ्या अर्थाने प्रत्येक शेतकऱ्याला आधार देण्याचं काम केलं असेल ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी त्यामुळे ही निवडणूक सर्वात महत्वाची निवडणूक आहे एका बाजूला आपण म्हणतो की भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या भारतामध्ये आणि त्यातली सात सगळ्यात जास्त प्रमाण जे असेल ते म्हणजे महाराष्ट्रात सरकार म्हणतं शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे जर शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे तर शेतीमालाला बाजारभाव मिळाला पाहिजे पण शेतीमालाला बाजारभाव बघितलं तर कांद्याची काय परिस्थिती सोयाबीनची काय परिस्थिती कपाशीची काय परिस्थिती आणि शेतीला जोडधंदा म्हणून ज्या व्यवसायाकडे पाहतो आपण तो, तो व्यवसाय म्हणजे दूधधंदा दुधाची काय परिस्थिती साधी आपण बिसलरी बाटली घेतली वीस रुपयाला बिस्लरी बाटली मिळते आणि दुधाचे बाजारभाव जर विचारलं तर बावीस तेवीस रुपये हायेस्ट चोवीस रुपये रेट आणि कधी कधी सांगितलं जातं की पाच रुपये अनुदान देऊ अरे पाच रुपये सुद्धा अनुदान त्या अद्यापपर्यंत दिलं नाही अरे कसा शेतकरी सुखी होणार आहे कांद्याची काय परिस्थिती सोयाबीनची कपाशीची काय परिस्थिती आणि ज्यांना आपण पाच वर्षापूर्वी दिल्लीत पाठवलं आपल्या सर्वांचं शेतकऱ्यांचं नेतृत्व करण्यासाठी त्यांनी एक सुद्धा शेतकऱ्यांचा प्रश्न कधी उपस्थित केला नाही पण त्यांना एक सवय दुसरी खोटं बोल पण रिटून बोल मधल्या काळात अमित शहाला भेटले काहीतरी स्वतःच्या कामासाठी आणि बाहेर येऊन सांगितलं की आम्ही निर्यात बंदी उठवण्यासाठी भेटलो दोन दिवसांनी सांगितलं की निर्यात बंदी उठली पेपरला छापून आणलं मीडिया समोर छापून आणलं आणि इतक्या भावनिक झाल्या दुसऱ्या दिवशी डायरेक्ट नगर मार्केट कमिटीत सत्कार आणि त्या मार्केट कमिटीत सत्कार घेत असताना सांगितलं जर ही कांद्याची निर्यातबंदी उठली नसती तर मी मतच मागायला आलो नसतो काही तास नाही गेलं तर त्या संबंधित विभागाच्या सचिवांनी सांगितलं ही निर्यात बंदीच उठली नाही खोटी बातमी अरे म्हणजे किती खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं रावरी भागात आल्यावर सांगायचं निळवंड्याचं पाणी जर आणलं नाही मी तर मतच मागायला येणार नाही ना ना। तिकडं नगर भागात गेलं का सांगायचं साकळाईचं पाणी जर आणलं नाही तर मी फॉर्मच भरणार नाही ना ना। शेवगावला गेल्यावर सांगायचं ताजनापूरचं पाणी आणलं नाही तर मी फॉर्मच भरणार नाही फक्त खोटं बोलायचं आणि काम शून्य आणि सांगितलं जातं की पन्नास साठ वर्षापासून या जिल्ह्यावर आमचं नेतृत्व आहे कोण सांगतो तेच सांगतात ना माझा एक तुमच्या सर्वांच्या वतीने प्रश्न आहे मग पन्नास साठ वर्षात एखादा तरी असा प्रोजेक्ट आणला का।, का त्या प्रोजेक्ट मुळे कमीत कमी, कमी वीस हजार लोकांना फायदा होईल त्या प्रोजेक्ट मुळे त्या एखाद्या चांगल्या प्रोजेक्ट मुळे कमीत कमी पंचवीस वर्ष तुमचं नाव घेतलं ना असा एखादा तरी प्रोजेक्ट आणला का साधं शासकीय मेडिकल कॉलेज आणता नाही आलं शासकीय शिक्षण संस्था उभ्या नाही करता आल्या कुठले चांगले प्रोजेक्ट आणता नाही आले त्यापेक्षा जा तर जाऊ द्या तुम्ही ज्या घरात तुमच्या घराकडे जाणारा नगर मनमाड रस्ता सुद्धा करता आला नाही आणि काय विकासाच्या गप्पा मारता त्या रस्त्यावर हो कमीत कमी पाचशे लोक मृत्यूमुखी पडले हजार दोन हजार लोक अपंगत्व आले अरे तो रस्ता करताना तुम्ही काय विकासाच्या गप्पा मारता आणि माझ्यावर टीका केली जाते का निलेश लंकेंची तेरा तारखेनंतर गुंडगिरी दहशत मोडून काढू तुम्ही तर पाहिलं मी आता फॉर्म भरला विवरणपत्र बघितलं ना माझ्यावर किती गुन्हे दाखल आहे एक दाखल आहे कशाचा गुन्हा दाखले देव शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव ज्यावेळेस ढासळले त्यावेळेस मी आंदोलन केलं शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं तो गुन्हा दाखल म्हणून मी गुंड का मी गुंड आणि संदर्भ दिला जातो की एमआयडीसीचा अरे जी एमआयडीसी आदरणीय पवार साहेबांनी एमआयडीसीचा शुभारंभ केला मी दोन हजार दहाला माझ्या अंग्या गावात सरपंच झालो मी काळाचे पावलं ओळखले म्हणलं जरी उद्योजक लोकांना संरक्षण दिलं स्थानिक कामगारांना न्याय मिळून दिला तर ही एमआयडीसी एकदम सगळ्यात मोठी एमआयडीसी असन आणि हा परिसर एकदम डेव्हलप असेल अरे आम्ही त्या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलं उद्योजक लोकांना संरक्षण दिलं स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला त्याचा परिणाम असा झाला आज सुपा एमआयडीसी रानजनगाव चाकणपेक्षा सगळ्यात मोठी एमआयडीसी आज पाहायला मिळते मिळती ना जर आम्ही गुंडगिरी केली असती दहशत केली असती तर वाढले असती एमआयडीसी वाढली असते फक्त आरोप करायचे चुकीचं काहीतरी सांगायचं अरे तुम्ही काय औद्योगिकरणासाठी केलं आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी औद्योगिकरण झालं एमआयडीसी आली त्याचं सर्व ना सर्व श्रेय जातं ते आदरणीय पवार साहेबांना जाते अरे साधा प्रवारा नगर सहकारी साखर कारखाना आशिया खंडातला पहिला कारखाना सांगितलं जातं ना आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना म्हणून प्रवरा सहकारी साखर कारखान्याचं नाव घेतलं जातं त्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती पहा साडेआठशे रुपये साडेआठशे कोटी कर्ज काय साडेआठशे कोटी रुपये कर्ज जिथं चांगल्या संस्था चालल्या ना तिथं बोट घालायच्या संस्था बंद करायचं यांना छंदची गणेश सहकारी साखर कारखान्यात लक्ष घातलं ताब्यात घेतलं आणि तो बंद पाडला रावरी सहकारी साखर कारखान्याचं काय केलं अरे चांगला चालला होता ना चांगला चालला होता ना त्यांच्या पद्धतीने करून द्या तिथं लक्ष घातलं तो राहुरी सहकारी साखरखान्याच कारखान्याचं काय केलं तो बंद पाडला अरे नुसता बंद तर नाही पाडला त्याची काय दुरावस्था केली माहिती ना मुळा प्रवारा संस्था बंद पाडली मुळा सहकारी संस्था संस्था बंद निस्ती पाडली नाही बावीसशे कोटी रुपये शासनाचे पैसे सुद्धा थकवले आणि त्या संस्थेचे चेअरमन कोण म्हणजे तुम्ही विकासाच्या गप्पा मारता तुम्ही काय केलं हे सांगा गावरी सहकारी साखर कारखान्याच्या कार वतीने ज्या संस्था चालू आहेत त्या शैक्षणिक संस्था त्याचं काय केलं त्या शैक्षणिक संस्थांचं काय केलं सांगा ना शिवाजी शिक्षण प्रसारक संस्थेच्या माध्यमातून ज्या शिक्षण संस्था चालू होत्या मेडिकल कॉलेज चालू होतं त्याची काय परिस्थिती कुठल्या सभासदाच्या मुलाला ऍडमिशन दिलं का इंजिनिअरिंग बंद पाडलं म्हणजे यांनी संस्था उभ्या करण्यापेक्षा संस्था संपवण्याचा घाट घातलेला आहे म्हणून माझी सर्वांना विनंती आहे अभिनय तो कभी नाही हा माझी जी ओळख निर्माण मी केली ती कुठल्या माध्यमातून निर्माण केली कामाच्या माध्यमातून निर्माण ओळख केली आम्ही ओळख जी निर्माण केली कामाच्या माध्यमातून चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस लोकांची सेवा करण्याचं काम हा तुमचा निलेशल हा तुमचा भाऊ करतो ज्यावेळेस कोविड सारखी महामारी आली या भागातील सुद्धा कित्येक पेशंट होते कोविड सारखी महामारी आली त्यावेळेस मी माझ्या जीवाची पर्वा नाही केला कुठला विचार नाही केला माझ्या समोर एक ध्येय होतं माझा माणूस ना माणूस वाचला पाहिजे माझा प्रत्येक घर ना घर वाचलं पाहिजे आणि या भूमिकेतून मी त्या ठिकाणी काम केलं तिथे हजार लोकांना आपण त्या ठिकाणी रुग्णसेवा दिली तिथीस हजार लोकांना जीवनदान दिलं त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा मला किती वेळा सांगितलं अरे तू तुझ्या जीवाची काळजी घे तू सुरक्षित राहिला तर लोकांची सेवा करू शकतो मी साहेबांना सांगितलं साहेब माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या लोकांच्या सुरक्षितेसाठी मी झटणार आहे माझ्या लोकांसाठी मी त्या ठिकाणी माझा प्राण गेला तरी चालेल माझे लोक सुरक्षित राहिले पाहिजे आज यांनी काय केलं चार सहा लोकांना आता करायचं म्हणलं काय लावा कोविड सेंटरची चौकशी अरे काय ते प्रतिष्ठानच्या वतीने कोविड सेंटर चाललं आणि त्याची काय चौकशी लावता चार सहा लोकांना बरोबर घ्यायचं आणि सांगायचं इकडं चुकीच्या पद्धतीने त्रास द्या तिकडे चुकीच्या पद्धतीने त्रास द्या अरे हा बोला तुम्ही आज सांगताना पन्नास साठ वर्षापासून आमच्या जिल्ह्यावर आम्ही नेतृत्व केलं म्हणून तुम्ही आज या निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होतं तुम्ही सांगायला पाहिजे होतं की आम्ही पन्नास वर्षामध्ये हा बदल घडवला आम्ही पाच वर्षात हा बदल घडवला हे तुम्ही सांगायला पाहिजे मी एक दिवस खाजगीत पवार साहेबांशी चर्चा करीत असताना सांगितलं साहेब तुम्ही एवढा गाडीने प्रवास करता एवढं ट्रॅव्हलिंग करता तुम्ही तुम्ही हेलिकॉप्टर वापरीत जा हेलिकॉप्टरने प्रवास करीत जा साहेबांनी मला सांगितलं साहेब मला म्हणले मी कित्येक वर्ष झाले राजकारणात मी या समाजामध्ये राजकारणात आल्यापासून मी काही बदल घडवले आणि काही बदल घडवणे अपेक्षित आहे मग मी ज्या वेळेस रस्त्याने प्रवास करतो एखाद्या गावात थांबल्यानंतर मला म्हणले तुझ्या लक्ष ठेव मी एखाद्या गावात थांबल्यानंतर शेतकऱ्यांना विचारतो पाणी आहे का काय पीक आहे काय परिस्थिती तुमची ह्या विचार करतो मी आणि का? ज्या वेळेस रस्त्याने जाताना पाहतो पिकाची परिस्थिती काय त्या ठिकाणची परिस्थिती काय हे सगळं पाहतो काय आपण घडव आपण काय बदल घडवले आज पाहायला मिळतात यानंतर काय बदल घडवणं अपेक्षित शंभर वर्षाचा विचार करणारा हा पर्वत आपल्या बरोबर पर असल्यानंतर वर ह्या शक्तीला म्हणजे पन्नास शंभर वर्षाचा विचार करणारं नेतृत्व आहे त्या पद्धतीने तुम्ही निवडणूक केला सामोरं जात असताना विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जाणं अपेक्षित होतं विकासाचा कुठला मुद्दा नाही आरोप काय केला जातो माझ्या समोरच्या उमेदवाराला इंग्रजी येत नाही अरे तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे काम करणारा रिझल्ट देण्यावाला चहि ना काम करणारा पाहिजे तुम्हाला आपण शब्द देतो आपण शेतकऱ्याचं पुत्र आहे एकदा तुम्ही मला तुम्ह संधी द्यावं नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी संसद बंद ना। ते नाव बदलून ठेवीन आपण पण हटके हा आणि निलेश लंकेच वाक्य निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो दुसऱ्याच्या झेंडे पण डरप करण्याची सवय नाही आपली आमच्या दादाने काम मंजूर केले आणि नारळ फोडायला दुसरेच भुरटे अरे हे दादा बिचाऱ्याने एवढं अवघड खात ते एम एस सी बीचं ऊर्जा खातं मीच म्हणलो दादा काय ऊर्जा खात्यात घेतलं दुसरं घ्यायचं ना दादा म्हणले नाही अवघड खात आहे ना ते बघ कसं सोयीचं करतो आणि सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या बांधावर ट्रान्सफॉर्मर दिले असते ना ते दादाने दिले असते सगळ्यात जास्त सप्टेशन राज्यात कुणी दिल्या असते ना आतापर्यंत त्याचा ते प्राजेक्ट दादानी दिले असत्या बरोबर ना कानडे साहेब मी तर इतका फायदा घेतला या माणसाचा ना लय फायदा घेतला मी हे आता पाहिजे होतं रे घराघरातच तर डीपी लावून टाकली असते काळजी ना करू पुढलं सरकार महाविकास आघाडीचंच आहे काम करणारं माणसं पाहिजे ना मी जसं सांगतो ना छाती टोकून पाचकदादा जसं सांगतात हे केलं ते केलं त्या मुद्द्यावर तुम्ही निवडणुकीला बेग सामोरं गेलं पाहिजे तुमचा कुठलाही मुद्दा नाही तुम्ही वेगवेगळ्या व्यक्तिगत टिप्पा टिप्पणी करण्यावर निवडणूक ला लक्ष घालण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीत सामोरं गेलं पाहिजे आरोप पत्रा पत्राव करण्यापेक्षा समाजासाठी काय केलं हे सगळ्यात महत्वाचं असतं मुळे सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो एकदा विश्वास ठेवा एकदा एकदा हात वर करून सांगा मला तुम्हाला अभिमान वाटण असं काम करून दाखवी ना तुमची कॉलर टाईट होईल ज्यावेळेस महाराष्ट्रात फिरताना राज्य देशात फिरताना लोकांनी ज्यावेळेस हा बाळासाहेबांचा आवाज आहे हे हट माणूसला हटके त्या दिवशी रात्री अकरा वाजता आमच्या एका कार्यक्रमाला उपस्थित एवढं माझी तुम्हाला विनंती आहे तुम्ही एकदा विश्वास ठेवून बघा अभिमान वाटेन तसं काम करून दाखवी ज्यावेळी तुम्ही राज्यात फिरताना देशात फिरताना नगर दक्षिणानं आयल्या नगर दक्षिण सांगितलं ना तुमचा खासदार एक नंबर काम करतो काम करणारा माणूस आहे अटके माणूस आहे लोक बघितलं ना आमदार पद पद मिळालं लो लोकांची संपत्ती वाढती माही बघितली का त्याला आमदार होऊन पस्तीस लाख रुपये कर्ज बाजार झाले म्हणजे म्हणजे आमदार व्हायच्या जरा परिस्थिती जरा बरी होती हे संपत्ती सत्य प्रेम करणारा माणूस नाही मी माणसावर प्रेम करणारा माणूस आहे माणसावर प्रेम करणारा हे सत्ता सत्तावीच्या मागे पळत नाही पैशाच्या मागे कोण पळतो काय लागतं खायला अर्धी भाकर एका टायमाला संध्याकाळी अर्धी भाकर तिथं कुणी देतं चालतं चालता अरे लोकांसाठी करायचं ही भूमी छत्रपती शिवरायांची भूमी ही साधू संतांची भूमी आहे ज्या साधू संतांनी समाजासाठी गाडून घेतलं त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी केली जाते अरे आपण सुद्धा त्यांच्या पावला फाऊल पावल ठेवून काहीतरी केलं पाहिजे आणि समाजाचं कमीत कमी, कमी पन्नास वर्ष लोक नाव घेतले पाहिजे नुसतं मोठ्यापणाच्या गप्पा मारण्यापेक्षा लोक म्हणले पाहिजे अरे खरंच माणूस होऊन गेला समाजासाठी काम करण्या ध्येयवाड्या माणसं आहेत आम्ही ध्येयेवाड्या बोला तुम्ही तेरा तारखेला अशी काय तुतारी वाजवायची ना त्याचा आवाज कुठे गेला पाहिजे ते दिल्लीत बसलेले आहेत ना यांनी नाव ठेवलं भारी ते दिल्लीवाल्यांचं काय तरी ठेवलं ना दिल्लीला असा आवाज गेला पाहिजे ना दिल्लीवाल्यांच्या डायरेक्ट कानथाळ्याच बसल्या पाहिजे आणि आतल्या मधले तर उडूनच गेले पाहिजे बरोबर आहे ना आता कसा दिवस आहे सगळ्यांच्या सभेत सगळ्यात दिवस आहे ना पण हा दिवस तेरा तारखेला पाच वाजेपर्यंत टिकून राहिला पाहिजे ना हा निधी झालं शिट्ट्या मारण घोषणा दिल्या असं जुळणार नाही असं खोटे प्रेम नाही करायचं तेरा तारखेला पाच वाजेपर्यंत निसता फोन जरी केला तर यंत्रणा अलर्ट पाहिजे सगळी आणि जे सांगत ना यंत्रणा यंत्रणा यंत्रणाला एकदा सांगा तुमच्याकडे यंत्रणा सण डाब्यात उभ्यावाली आमच्या कडू साहेबांच्या वासी पण आम्ही त्यासारखे जीवाभावाचे लोक निलेश लंके बरोबर आहे आणि हा इतिहास आहे महाराष्ट्राचा हा भारताचा इतिहास आहे ज्या आज वेळेस क्रांतिकारक घराघरातला क्रांतिकारक बाहेर आला ना इंग्रजांना चलो जाऊचा जा नारा दिला आणि इंग्रजांना काढून दिलं भारत स्वातंत्र्य झाला हे तर नाही सोपे हे तर सगळ्यांनी निवडणूक हातात घेतलेली जनतेने निवडणूक हातात घेतल्यानंतर काय होत नाही म्हणजे दुनिया बदल गई आहे आहे दुनिया झुकानेवाला चाये कशाला पाण्याच काळजी ना, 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 का ना, ना का करू पाणी ज्यांच्यात आहे ना तोच पाणी सोडणार आहे ज्यांच्यात पाणी नाही ना त्यांच्या कोणा अपेक्षा नका धरू आम्ही आहे ना दोघं पाणी सोडायला अरे कोण कसं पाणी सोडत नाही ना तुम्ही काळजी न करू याला नाही ते ताईत असतात ना ते तुम्ही काळजी न करू मी आमदार झालो पारनेर मतदारसंघात एक दिवस पाण्याच्या अडचणी येऊन दिली तसा दक्षिणेचा खासदार झाल्यावर काय कुठं पाण्याच्या अडचणीवर आहो नाही सरळ करून टाकलं ना सगळं आपलं ना आता शेतकऱ्यांशी शेतकरी खुश तर आपण खोस हे तर एकदा गुन्हा दाखल झाला शेतकऱ्यांसाठी आपण जेलमध्ये जाऊ शकतो तुम्ही काही काळजी करू नका आपण लय खंबीर आहे पक्का आहे आमच्या तर आता साम्य आहे दादा जरा हुशार आहे दादा प्राजक्टदा मी जरा थोडा जुळत आहे ना दोन्ही हुशार असल्या खोटके उडा त्यात आहे का नाही साहेब दोन्ही हुशारात लोक खतके उडतात जरा दादा हुशार दादा मला मार्गदर्शन करायला मी लढायला आहे ना खंबीर बरोबर आहे का नाही हा हे तर शोले की दोस्ती जय विरोध असल्यानंतर काय काळजी करू नका आणि दुधाच्या भावाचं ना तेरा तारखेला मतदान आहे किती तेरा तारखेला माझ्या हात गुतलेले दगडाखाली आता वाट पाहू नये मी कुठं काही चूक करतो मला तर तेरा तारखेपर्यंत जेलमध्येच टाकून ता देते गैरवापर चालू आहे सत्तेचा बरं का तुम्ही सुद्धा जपून राहा खोटे नाटे हे थांब रे सगळ्यांना हिसाब करतो थांब नको काळजी करू हे गुंड घेंडे गुंडगिरी हे सगळं उकळून पेल भाऊ म्हणून तर आमदार झाले दा। ग्रामपंचायत सदस्य तर आमदार सगळं का फुकट आहे का ग्रामपंचायत सदस्य दहा आला दहा आला दोन दोन हजार दहा ते अकराला सरपंच बाराला पंचायत समिती सदस्य चौदाला उपसभापती सतराला जिल्हा परिषद सदस्य जिल्हा नियोजन एकोणीसला डायरेक्ट आमदार आणि चोवीसला डायरेक्ट खासदार हे हे सगळं उकळून पेल म्हणूनच आहे ना नात करायचं पण आमचा नाही करायचा आमच्याकडे पण लय कुणी म्हणत असन माझं पण सगळ्यांना विनंती टीका टिपणी करा लय कमराच्या खाली टीका टिप्पणी करायच्या भानगडीत पडू नका आमच्याकडे पण सगळे हा एवढं राजकारणात जरा संयमाने राजकारण घ्यायचंही निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने निवडणूक लढवाय लढवा आमचं काय तुम्हाला विरोध आहे का लय तुम्ही व्यक्तिगत जीवनावर एकमेकाच्या जीवनावर घसरायचा एक जीवनाव प्रयत्न करताना का आताच्या घरात राहताय तुम्ही हे पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो बरोबर आहे ना कानडे साहेब हा हा चार टन ने कोण कुठं हे आपल्याला नाही आपण संयमी मी पवार साहेबांचा मावळा आहे पवार साहेब मी काय थोडं चुकीचं बोललं गेलं कानदार त्यांना हे नीट राह हा तर गाडीतच घालून घेऊन जाते त्याच्यामुळे आपण पण जरा आक्रमक कमी करतोय आपला हेडमास्तरच आपलं जरा संयम येतं आपणच संयमान राहायचं पण हेडमास्तर कसं आहे एक गुगले टाकली तर दा डायरेक्ट महाविकास आघाडीचं सरकारच होते हा हा <laughs> कुणी म्हणत होतं का काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना <laughs> का हो गाडी सर पण डायरेक्ट पवार साहेब हा पॉवर इज द पवार आणि पवार इज द पॉवर साहेबांनी गुगली आता पडणार आहे ना साहेबांचे डायरेक्ट केंद्रात महाविकास आघाडीचं सरकार आहे का रे आणि चार तारखेला असा निकाल लागणार आहे ना आपला अशी बातमी येणार आहे टी काय नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ आयल्या नगर लोकसभा निवडणुकीचे विजयी उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके जायंट किलर अशी बातमी येणार आहे सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र